जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयातील गणरायाची विधिवत पूजा करण्यात आली.
प्रतिवर्षाप्रमाणे यंदाच्या वर्षीही गणेशोत्सवानिमित्त इन सोलापूर न्यूज चॅनलच्या कार्यालयात मोठ्या उत्साहात श्री गणरायाची प्रतिष्ठापना करण्यात आली असून दररोज विविध क्षेत्रातील मान्यवरांच्या हस्ते श्री गणरायाचं पूजन करण्यात येत आहे. दरम्यान रविवारी सोलापूरचे जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांच्या हस्ते श्रींचं मनोभावे पूजन करण्यात आलं. अत्यंत मंगलमय अशा वातावरणात हे पूजन करण्यात आलं. चन्नवीर स्वामी यांनी पौरोहित्य केलं. त्यानंतर श्री गणरायाची आरती करण्यात आली.
दुःखहर्ता वार्ता विघ्नाची, पूर्वी पूर्वी प्रेम कृपा जयाची, सर्वांगी सुंदर उठ सेंदुराची, कंठी गळके माळ मुक्ता फळाची. जय देव जय देव जय मंगलमूर्ती, हो श्री मंगलमूर्ती. दर्शन मात्रे मान स्मरणे मात्रे मन कामना पुरती. जय देव जय देव रत्ना खाचित फाळा तुझ गौरी कुमरा, चंदनाची उटी कुमकुम केशरा.
दरम्यान इन सोलापूर न्यूजचे चॅनल प्रमुख समाधान वाघमोडे यांच्या हस्ते जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांचा सत्कार करण्यात आला. याप्रसंगी जिल्हाधिकारी कुमार आशीर्वाद यांनी गणेशोत्सवानिमित्त तमाम गणेश भक्तांना शुभेच्छा दिल्या आणि डीजे तसंच लेझर लाईट बंदीला पाठिंबा दिल्याबद्दल सार्वजनिक गणेशोत्सव मंडळांचे आभार मानले.
असंच वाटलं की मतलब लोक तयार आहेत, मंडळ पण तयार आहेत. लोकांना कळलं आहे की शेवटी तो आरोग्याचा प्रश्न आहे. धार्मिक भावनाला ठेस पोहोचण्याचा कोणाचा तो उद्देश नाही आहे, पण शेवटी आरोग्याचा प्रश्न असल्यामुळे लोकांमध्ये खूप चांगलं एक हे वातावरण तयार झालं की मतलब हे बंद झालं पाहिजे. आणि हे सगळे मंडळांच्या सोबत चर्चा केल्यानंतर, तहसीलदार प्रांचकडून फीडबॅक घेतल्यानंतर आम्हाला वाटलं की आता हे बंद केलं पाहिजे. मी आणि SP साहेब आमची चर्चा झाली आणि त्यानंतर काल आम्ही निर्णय घेतला की बंद झाला पाहिजे आणि त्याची अंमलबजावणी पण आम्ही करू शकणार, कारण फक्त आदेश काढून जर त्याची अंमलबजावणी नाही झाली तर काहीच अर्थ राहत नाही. अंमलबजावणी होण्यासाठी जे लोक आहेत, मंडळ आहेत आणि जे नागरिक आहेत ते तयार झाले पाहिजे. आणि एक वेळी आम्हाला वाटलं की ग्रामीण एरियामध्ये, किमान ग्रामीण एरियामध्ये लोक तयार आहेत, म्हणजे सोलापूर शहरच्या कायदा सुव्यवस्था पोलीस आयुक्त साहेब बघतात, तो सोडून बाकी एरियामध्ये तयार आहेत, म्हणून आम्ही हा निर्णय घेतला. त्या निमित्ताने काल आम्ही 4-4:30 वाजता एक VC पण घेतली, ऑनलाईन मीटिंग घेतली. सर्व प्रांत तहसीलदार आणि उपविभागीय पोलीस अधिकारी त्यामध्ये होते, पोलीस PIs होते.
त्यावेळी आम्हाला असा त्यांना मी हे सांगितलं की आता मी निर्णय घेतला आहे, त्याचे कडक अंमलबजावणी झाली पाहिजे आणि तुम्ही आज दुपारीपर्यंत सगळे मंडळांच्या सोबत बैठक घ्या आणि त्यांना हे सांगा की ही सूचना द्या की असे असे आदेश आहे, असा असा आदेश आहे. त्याप्रमाणे त्यांनी पण बैठक घेतली आणि त्यामध्ये पण मंडळांकडून खूप चांगला प्रतिसाद मिळाला. तर ॲक्च्युली खऱ्या अर्थाने जे वेगवेगळे गणपती पूजाचे मंडळ आहेत त्यांना मी अभिनंदन देतो, कारण त्यांनी खूप एक मोठा पाऊल उचलला आहे. त्यांच्या सहमती मी नाही सांगणार, पण त्यांच्या प्रतिसादशिवाय, त्यांच्या सहकार्याशिवाय हे शक्य होणार नव्हता. म्हणून मी सोलापूरचे सर्व जे मंडळ आहेत, जे नागरिक आहेत, त्यांना मी धन्यवाद देतो आणि चांगला निर्णय आम्ही घेतला आहे. आता याची अंमलबजावणी पण आम्ही करूनच घेणार.
इतर उत्सवाच्या वेळेस
बघा, प्रत्येक जयंतीमध्ये, प्रत्येक उत्सवामध्ये तुम्हाला माहीत आहे की वेगवेगळे मंडळ असतात. बाबासाहेब आंबेडकर जयंतीचे काहीच मंडळ असतात, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीचे वेगवेगळे मंडळ असतात. यावेळी जे आम्ही निर्णय घेतला आहे ते मंडळांच्या सोबत चर्चा करूनच घेतला आहे. पुढच्या वेळी पण जे उत्सव येणार त्यामध्ये पण आम्ही नक्की चर्चा करणार त्यांच्यासोबत आणि मला असं वाटतं की ते पण तयार होतील, कारण ज्या कारणामुळे आम्ही यावेळी बंद केला आहे तो लोकांच्या आरोग्याचा प्रश्न होता, तो कायम आहे. मतलब तर कुठलाही उत्सव असो, जयंती असो, त्यामध्ये पण तो आरोग्याचा प्रश्न असणारच. तर मला वाटतं ते पण तयार होतील. पण <clears throat> शेवटी हा लोकशाही आहे, कायदा सुव्यवस्था, कायदा असतानाही, नियम असतानाही आम्हाला लोकांचे जे भावना आहेत, धार्मिक भावना आहेत, त्याला आम्हाला लक्षात ठेवूनच आम्ही पुढे जाणार. यावेळी पण आम्ही तसंच केलं होतं.
यावेळी इन सोलापूर न्यूज चॅनल गणेशोत्सव मंडळाचे अध्यक्ष मनोज हुलसुरे, सचिव महेश येमूल, खजिनदार बाबू चिप्पा, उपसंपादक दीपक सोमा, दिनेश शिंदे, विक्रांत कालेकर, कृष्णा रेळेकर यांची उपस्थिती होती.